अरे मी इथंच आहे, जवळच आहे. तिथे माहिती आहे, ते राम मंदिर माहिती आहे?
नाही, ठीक आहे. लोकसभा निवडणुकीच्या या प्रचार सभेला व्यासपीठावर उपस्थित
हा, तिथे.
भारत सरकारचे रस्ते आणि वाहतूक मंत्री
मुंबईला पण मी आता
नरेंद्र मोदी यांच्या सरकारचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सन्माननीय सुभाषजी देसाई, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय आमदार संजय पोतनीस, माजी मंत्री रविशेठ पाटील, सन्माननीय आमदार Pravin Darekar, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर जैन, माझे सहकारी महेंद्र दळवी, सुरेंद्र म्हात्रे दांडेकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार प्रशांत ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्ष, Republican Party of India Athawale गट, राष्ट्रीय समाज पक्ष आणखीन शिवसंग्राम या महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि सातव्यांदा विक्रमी मतांनी मला विजयी करण्याकरता उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, उद्या संध्याकाळी पाच वाजता प्रचाराचा समारोप होणार आहे आणि त्यामुळे या प्रचाराची ही समारोपाची सभा आहे. मी धन्यवाद देईन गडकरी साहेबांना, जेव्हा त्यांनी सभा घेण्याची इच्छा व्यक्त केली, मला देसाई साहेब, सुभाष देसाईंनी सांगितलं गडकरी साहेब आपल्याकडे येत आहेत, तेव्हा आपण ही प्रचाराची जी अखेरची सभा आहे, समारोपाची सभा आहे, ती इथं अलिबागमध्ये घेतो आहोत. गडकरी साहेब, या महिन्यातली ही तिसरी सभा आहे, निवडणुकीतली दुसरी सभा आहे या शहरामधली, आणि अतिशय उत्स्फूर्त अशा प्रकारचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. गुहागरला पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये गुहागरची सभा झाली. mangaon लाही तशीच उद्धवजींच्या उपस्थितीत सभा झाली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पेणला भर दुपारी रखरखीत रणरणीत उन्हामध्ये सभा झाली आणि आता ही चौथी सभा होते. या चार मोठ्या सभा पार पडलेल्या आहेत आणि माझ्या उमेदवार म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद गटात माझी सभा झालेली आहे. जवळजवळ ऐंशी सभा माझ्या झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय उत्साही वातावरण आहे.
ही निवडणूक अतिशय सरळ आणि सोपी अशा प्रकारची निवडणूक माझ्याकरता आहे, कारण raigad आणि रत्नागिरीच्या जनतेनं हा निर्णय घेतलेला आहे, मतदारांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे विक्रमी मतांनी सुरुवातीलाच आज इथं जाहीर करतोय, किमान सव्वा लाख ते दीड लाखाच्या फरकानं ही निवडणूक आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. आज आपण इथं गडकरी साहेबांना ऐकायला आलेलो आहोत, त्यांच्याकरता आपण सर्व इथं उपस्थित आहोत, म्हणून फार वेळ मी घेणार नाही, कारण इथून पाच वाजता गडकरी साहेबांना टेक ऑफ घेऊन पुण्यात जायचं आणि पुण्यात तीन सभा आहेत, त्या रात्री दहा वाजण्यापूर्वी पूर्ण करायच्या आहेत आणि त्यामुळे गडकरी साहेबांना वेळ मिळणं इथं आवश्यक आहे. मी फक्त एक दोन तीन alibagशी निगडीत जे प्रश्न आहेत त्याच्यावरच एक दोन मिनिटं फक्त मी इथं बोलणार आहे. alibag हे आज महाराष्ट्राच्या नकाशावरील एक पर्यटन स्थळ म्हणून अतिशय लोकप्रिय झालेलं alibag असं हे पर्यटनाचं स्थळ आहे. जे महाराष्ट्राच्या नकाशावर आहे ते हळूहळू राष्ट्राच्या नकाशावर जात आहे आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की हे महाराष्ट्राच्या नकाशावर असलेलं पर्यटन स्थळ जे राष्ट्राच्या नकाशावर जाऊ पाहत आहे ते आंतरराष्ट्रीय नकाशावर जावं या दृष्टीनं आपण या alibagमध्ये पर्यटनाला महत्त्व देतो आहोत आणि त्या दृष्टीनं आपण हे सगळे प्रयत्न करतो आहोत. दोनशे त्रेचाळीस कोटीचं पर्यटनाचा आराखडा आपल्या जिल्ह्याला मंजूर झालेला राज्य सरकारनं केलेला आहे, पण त्या पलीकडे जाऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या नकाशावर आपलं हे जावं आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांची मागणी होती alibag वासियांची की alibag रेल्वेनं जोडलं पाहिजे. मी धन्यवाद देईन रेल्वे मंत्री पियुष गोयल यांना. निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वी, आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी, खरं म्हणजे यापूर्वीच त्याला तत्वतः मंजुरी माजी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली होती. सेंट्रल रेल्वेनं त्याचा प्लान एस्टिमेट तयार केले होते, डी पी आर तयार झाला होता, परंतु अंतिम मंजुरी त्याला मिळणं बाकी होती. दोन महिन्यापूर्वी रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी मुंबईच्या एका कार्यक्रमातून पेण alibag रेल्वे जोडण्याची घोषणा केली आहे, त्याला अंतिम मंजुरी दिल्याची घोषणा केलेली आहे. आता ही घोषणा झाली, पण त्याच दरम्यान निवडणुका जाहीर झाल्या, परंतु ही रेल्वे जोडत असताना जे विद्युतीकरणाचं काम आवश्यक होतं, मला इथं सांगताना आनंद होतोय, पेण alibag ही जी आर सी एफची रेल्वे सायडिंग आहे याच्यावर शंभर टक्के विद्युतीकरण पूर्ण झालेलं आहे आणि आता निवडणुका संपल्यानंतर झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर पेण alibag रेल्वेचं प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ रेल्वे मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते आपण करणार आहोत आणि त्यामुळे alibag रेल्वेनं जोडलं जाणार आहे आणि म्हणूनच alibag हे पर्यटन स्थळ आंतरराष्ट्रीय स्तरावर निश्चितपणानं जाणार आहे. दुसरा एक भेडसावणारा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
ज्याचा उल्लेख सुभाष देसाई साहेबांनी आपल्या उद्योग मंत्र्यांनी केला की जी एम I D सीची लाईन येते ती दुप्पट करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय, सुभाष देसाई साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळानं घेतलेला आहे, शंभर कोटीची तरतूद केलेली आहे आणि त्यामुळे भविष्यात टंचाई भासणार नाही. परंतु आपल्याकडे अलिबागमध्ये गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेलं सांबरकुंड धरण ही मागणी सातत्यानं या अलिबाग वासियांची आहे की हे धरण झालं पाहिजे. हे धरण झालं तर अलिबाग वासियांचा कायमचा पाण्याचा प्रश्न हा निश्चितपणे सुटणार आहे. मी आपल्याला विश्वास देतोय की आज केंद्रात आपलं सरकार, राज्यातही आपलं सरकार आहे आणि धरणाचे मंत्री सुद्धा नितीन गडकरी आहेत, त्यामुळे आता चिंता करण्याचे अजिबात कारण नाही आहे. कारण पाणी केंद्र सरकारचं जे जलव्यवस्था आहे, नदीजोड प्रकल्पापासून किंवा नमामी गंगे हा सगळा खातं हे नितीन गडकरीकडे आहे आणि त्यामुळे आता आपल्याला विश्वास ठेवायला हरकत नाही की हे सांबरकुंड धरण सुद्धा आता झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास इथं मी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुद्दामून व्यक्त करीत आहे. दुसरी एक आणखीन या ठिकाणी ज्या बाकीच्या घोषणा आहेत त्या मी करणार नाहीये, कारण इथे स्वयं मंत्री नितीन गडकरी हजर आहेत. मी फक्त एवढंच जाहीर करणार आहे की raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात म्हणजे आतापर्यंत कधी मिळाला नव्हता केंद्र सरकारचा एवढा निधी, एकट्या नितीन गडकरी साहेबांकडून एकतीस हजार कोटीची कामं ही आपल्या raigad, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. एकतीस हजार कोटीचे प्रकल्प, ज्याच्यामध्ये एकशे बारा कोटीची काशीद या सगळ्या तपशील मी देत नाहीये, पण एकतीस हजार कोटींचे प्रकल्प मंजूर आहेत. स्वतः गडकरी साहेब उपस्थित आहेत, ते नक्की त्यावर इथं बोलणार आहेत आणि म्हणून मी तपशिलात जात नाही, परंतु आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. टाळ्यांच्या गजरात आपण गडकरी साहेबांना धन्यवाद देऊ. एवढा निधी या कोकणाला आतापर्यंतच्या इतिहासात कधी मिळाला नव्हता. एकतीस हजार कोटींचे प्रकल्प आज आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत आणि म्हणून त्यांना धन्यवाद देतो. तपशिलात गडकरी साहेब इथं बोलतील. खारलँडचा एक विषय सगळ्यात मोठा भेडसावणार आहे, जो आपल्याकडे विशेष करून पेण तालुका आणि alibag तालुक्याला भेडणार भेडसावणारा प्रश्न आहे. या बाबतीत सुद्धा सरकारनं, राज्य सरकारनं जो निर्णय घेतलाय, परवा मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा मी त्याचा उल्लेख केला, कॅबिनेटने निर्णय घेतलाय, मंत्रिमंडळानं निर्णय झालेला आहे की आता अशा प्रकारे या खारलँड बांधबंदिस्ती तुटल्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे त्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा धोरणात्मक निर्णय सुद्धा राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी आचारसंहिता संपल्यानंतर होणार आहे आणि म्हणून तोही उल्लेख करतो. फक्त एकच गोष्ट आता सांगतो आणि मी थांबतो की साहेब, या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था, विशेष करून बँकांचा राजकारणासाठी दुरुपयोग केला जातोय. अशा अनेक बँकांचा राजकारणाकरता दुरुपयोग केला गेला.
आणि त्यामुळे पेण अर्बन बँक आहे, roha अष्टमी बँक आहे, गोरेगाव अर्बन बँक आहे, या तीन तीन बँका बुडाल्या साहेब या जिल्ह्यातल्या. आणि ज्या राजकारण्यांमुळे या बँका बुडाल्या तेच राजकारणी आज आपल्या समोर राजकारण करायला उभे राहिलेले आहेत. आणि आता त्यांना विजयी करण्याकरता रायगड जिल्हा बँकेचा सुद्धा दुरुपयोग होतोय अशा अनेक तक्रारी येत आहेत. मला पुन्हा एकदा इशारा द्यायचा आहे की निश्चित या रायगड जिल्हा बँकेने जर राजकारणाकरता वापर झाला असेल तर त्याची चौकशी करू आणि योग्य ती कारवाई करू. मी आज या व्यासपीठावरून इशारा इशारा देतोय जयंत पाटलांना, तुमच्या मागे साडेसाती लावल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही. दुरुपयोग केला जातोय साहेब, दुरुपयोग. केंद्रात आमचंच सरकार येणार आहे, राज्यात सुद्धा आमचंच सरकार येणार आहे. नाही यांच्या मागे साडेसाती लावली तर अनंत गीते नाव सांगणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.